नमस्कार मंडळी, आरतीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण खांटोळी बनवतोय. खांडवी पण म्हणतात त्याला. कोकणातला एक पारंपरिक पदार्थ आहे, विशेषतः नागपंचमीला बनवला जातो.
कोकणात सणासुदीला नारळ आणि तांदळापासून विशेषतः पदार्थ बनवले जातात, त्याच्यातला हा एक पदार्थ आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला इथे पहिल्यांदा तांदूळ लागणार आहेत. हे तांदूळ मी धुवून घेतलेले आहेत स्वच्छ आणि दोन दिवस सुकवून घेतलेले आहेत. पहिल्यांदा धुवायचे आणि घरातच पंख्याखाली सुकवून घ्यायचे. नंतर आपल्याला ह्या तांदळाचा रवा बनवून घ्यायचा आहे. हे मी मिक्सरमध्ये बारीक असा रवा काढलेला आहे, हा बघा खसखशीत असा. आणि हा रवा आपल्याला एक वाटी घ्यायचा आहे, मोजून एक वाटी रवा घ्यायचा. मी इथे कढई घेतलेली आहे, कढईमध्ये तूप घालून घ्यायचं आहे. पूर्ण एक चमचाभर तूप घ्यायचं आहे. जर वितळलेला तूप असेल तर दोन चमचे घ्या आणि असं घट्टसर असेल तर एक चमचा पुरे होईल. आणि हे तूप छान असं गरम झाल्यानंतर आतमध्ये आपल्याला रवा घालायचा आहे आणि तो छान असा परतून परतून भाजून घ्यायचा. हा तांदळाचा रवा छान असा परतून परतून भाजल्यानंतर थोडासा रंग असा चेंज होणार त्याचा. चेंज झाल्यानंतर आतमध्ये आपल्याला खोबरं घालायचं आहे. हे खोबरं मी विळीवर कातून घेतलेलं आहे, फक्त वरचा पांढरा भाग घेतलेला आहे खोबऱ्याचा. हे अर्धी वाटी खोबरं आहे, एक वाटी रव्यासाठी अर्धी वाटी खोबरं. हे छान रव्याबरोबर परतून परतून हे भाजून घ्यायचं. हे रव्याबरोबर छान असं खोबरं भाजल्यामुळे काय होणार माहिती, आपली जी खांटोळी आहे ती दोन ते तीन दिवस टिकणार. पण ही आपल्याला फ्रीजमध्ये ठेवावी लागते, एक दिवस बाहेर ठेवायची आणि नंतर फ्रीजमध्ये ठेवून खायची. इथे मी पाऊण चमचा आलं घेतलेलं आहे. हे आलं छान खोबरं आणि तांदळाच्या रव्याबरोबर भाजून घ्यायचं, मग त्याचा खांटोळीला फ्लेवर छान येतो. हे छान भाजतंय तोपर्यंत मी इथे काय करणार आहे, दुसऱ्या गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे आणि इथे मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. एक वाटी रवा घेतला असेल तर एक वाटी भरून गूळ घ्यायचं. आणि इथे मी सव्वा दोन वाटी पाणी घालणार आहे. मी जो तांदळाचा रवा बनवलेला आहे ना, हे जुने तांदूळ आहेत आणि त्याचा मी रवा बनवलेला आहे, त्याला हे सव्वा दोन वाटी बरोबर प्रमाणात होणार. तसंच तुम्हाला जर खांटोळी बनवायची असेल आणि तुमच्याकडे जर रवा तुम्ही घरात बनवला नसेल तर बाजारात जो इडली रवा मिळतो तो आणून त्याचीसुद्धा तुम्ही खांटोळी बनवू शकता. पटापट बनवून तयार होते. असंच सगळं करायचं आहे आणि त्याला पण पाणी सव्वा दोनच वाटी घ्यायचं. हे पाणी छान असं उकळलेलं आहे आणि हे उकळलेलं पाणी आपल्याला रव्यामध्ये घालायचं आहे. हे जे आपण मिश्रण भाजलंय ना त्याच्यामध्ये घालून घ्यायचं तांदळाच्या रव्यामध्ये. हे बघा, पण एकदम सगळं पाणी ओतायचं नाही, थोडं घालून घेतलंय. आता छान असा रवा ढवळून घ्यायचा.
आणि उरलेलं पाणी पुन्हा एकदा ओतायचं आतमध्ये आणि हे गाळून घ्यायचं, कारण गुळामध्ये कुठेतरी दगड वगैरे जर असला तो गाळल्यामुळे चरचर वगैरे काही लागणार नाही आपल्या रव्यामध्ये. असं दोन वेळा मी पाणी आतमध्ये ओतलं हे गुळाचं आणि छान असं आता पुन्हा ढवळायचं, गुठल्या व्हायला द्यायचं नाही. थोडं थोडं घातलं की गुठल्या होत नाहीत. जसं जसं रवा शिजत जाणार ना तसा तसा तो फुलायला लागणार, मस्त असा फुलून येणार. आता मी वर झाकण ठेवणार आहे. झाकण ठेवून हे खांटोळीचं सारण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. पाच मिनिटं झाकण ठेवायचं आणि पुन्हा एकदा उघडून ढवळायचं, नाही तर खाली लागू शकतो तो, त्यामुळे व्यवस्थित असा ढवळून घ्यायचा पुन्हा. हे बघा, झाकण ठेवल्यामुळे आपला रवा असा छान असा फुलून आलेला आहे. पाणी पण बघा जवळ यायला लागलेला आहे तो. पुन्हा एकदा आपल्याला ह्याच्यावर झाकण ठेवायचं आणि हा पुन्हा पाच मिनिटं शिजवून घ्यायचा गॅसवर. तोपर्यंत इथे मी एक प्लेट घेतलेली आहे, प्लेटला तूप लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित अशी तूप लावून घ्यायचं आणि ठेवून द्यायची बाजूला. आणि आता इथे आपली पाच मिनिटं झालेली आहेत आणि हे जे खांटोळीचं सारण आहे ते तुम्ही बघू शकता किती घट्ट झालेलं आहे, पाणी सगळं आटलेलं आहे आतमधलं आणि रवा पण छान असा फुलून आलेला आहे. आता मी इथे जायफळ घालणार आहे. तुम्हाला वेलची हवी असेल तर तुम्ही वेलची पण घालू शकता, पण हा गुळाचा पदार्थ आहे त्यामुळे इथे मी जायफळ वापरलेला आहे. गूळ घालून जे आपण गोडाचे पदार्थ बनवतो ना त्यांना आपल्याला जायफळ घालायचं आहे आणि जे आपण साखर घालून गोडाचे पदार्थ बनवतो त्याच्यात वेलची घालायची आहे. इथे आपलं हे सारण बनवून तयार झालेलं आहे. बघा, असं एकजीव झालं पाहिजे. फिरवल्यानंतर अजिबात कढईला चिकटता कामा नये आणि असा गोळा तयार झाला पाहिजे. मग समजायचं की आपलं सारण बनवून तयार झालेलं आहे. हे लगेच गरम गरम असतानाच त्या प्लेटवर, ज्याला आपण तूप लावली आहे ना प्लेट, त्या प्लेटवर काढून घ्यायचं आणि मग व्यवस्थित असं प्लेटमध्ये पसरून घ्यायचं. हे हे बघा, अशा पद्धतीने सगळं असं पसरून घ्यायचं. आता इथे मी एक हळदीचं पान घेतलेलं आहे आणि त्याला तूप लावून घेतलेलं आहे आणि हे पान असं वर ठेवून मी हे थापून घेणार आहे सगळं. हे बघा, असं एकजीव झालं पाहिजे सगळं आणि असं प्लेन करून घ्यायचं. तुम्ही हळदीच्या पानाऐवजी वाटी वापरली तरी चालेल. वाटीवर ठेवायची आणि वाटीने पण प्लेन करून घेता येतं. मी इथे हळदीच्या पानाचा वापर केलेला आहे, तुम्ही वाटीचा पण करू शकता. हे मस्तपैकी असं प्लेन झाल्यानंतर वर हे ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि हे वर पसरून घ्यायचं आहे ओलं खोबरं.
हे बघा, अशा पद्धतीने पसरून घ्यायचं. खोबरं वर घालून झाल्यानंतर ते असं दाबून दाबून व्यवस्थित असं दाबून घ्यायचे ते. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित असं दाबून घ्यायचं, म्हणजे खोबरं त्या सारणाला चिकटलं पाहिजे. आणि मी लगेच गरम असतानाच कापून घेणार आहे. तुम्हाला जो आकार हवा आहे त्या आकारामध्ये तुम्ही कापू शकता. मी इथे चौकोनी कापलेले आहेत. आणि वर आपल्याला ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहेत. हवे असतील तर घाला, नाही घातलात तरी चालेल. मी असे लावून घेते थोडेसे ड्रायफ्रूट्स आणि हे पण छान असे दाबून घ्यायचे. हे बघा, आपलं बनवून तयार झालेली आहे खांटोळी. ही आता थंड झाली पाहिजे. ही एकदम थंडगार झाली ना की वड्या पटापट उचलणार आणि तुटणार नाहीत. हे बघा, तुम्ही बघू शकता आपली खांटोळी मस्तपैकी घट्ट झालेली आहे थंड झाल्यानंतर. पहिल्यांदा बाजूने असं सोडवून घ्यायचं आणि नंतर अशी उचलायची. हे बघा, छान अशा वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघा, श्रावणात नैवेद्यासाठी हा पदार्थ बनवतात. तुम्ही हा पदार्थ नक्की बनवून बघा. हे बघा, किती मस्त झालेली आहे आपली खांटोळी ते.
तुम्हाला जर आजची माझी रेसिपी आवडली तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.